Gadchiroli जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. आज पावसाने काहीशी विश्रांती घेतली असली तरी गडचिरोलीतील पूर परिस्थिती कायम आहे. गडचिरोलीतील सद्यस्थितीत gadchiroli नागपूर, gadchiroli चामोर्शी या राष्ट्रीय महामार्गासह तेवीस मार्ग बंद आहे. मी आता आहे gadchiroli शहरालगतच्या पाल नदीवर. या पाल नदीवर तीन दिवसांपूर्वी पाणी आले आणि आज तिसऱ्या दिवशीही हा मार्ग बंद असल्याने जवळपास तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. या पाल नदी परिसरातील हा शेती परिसर आहे. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली असून पूर कधी ओसरतोय अशी नागरिकांना चिंता लागलेली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असून पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने बॅरिगेट्स लावले असून नागरिकांना पाण्याजवळ जाण्यापासून रोखले जात आहे. एकूणच गडचिरोलीतील पूर परिस्थिती पाहता S D F S D R एफचे चार पथकं भामरागड, सिरोंचा, gadchiroli, असरअली येथे तैनात करण्यात आले आहे. गडचिरोलीतील पूर परिस्थिती हळूहळू ओसरत असली असली तरी ग वैनगंगा नदीच्या बॅकवॉटरमुळे ही पूर परिस्थिती आज सायंकाळपर्यंत तरी कायम राहण्याची शक्यता आहे. गोसेखुर्द धरणातून आत्ताही पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे वैनगंगेचे बॅकवॉटर अनेक शेती परिसरामध्ये शिरले आहेत. त्यामुळे गडचिरोलीतील ही पूर परिस्थिती आजही बघायला मिळत आहे. गेल्या चार दिवसांपासून gadchiroli नागपूर हा मार्ग बंद असल्यामुळे प्रचंड वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे पूर कधी ओसरतोय अशी प्रतीक्षा प्रत्येकांना लागली आहे. Mangesh Bhandekar, Saam T V news, Gadchiroli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.